आता लहान वासरं आता व्यापारी घेत नाहीत. पहिले 100-500 रुपये द्यायचे, वासरं घेऊन जायचे, दूध पाजायला यावं शेतकरी काय त्या वासरात कोण काय करणार आहे? ते त्या बरं राहणार नाही ह्याच्या सोडून. मग ते चांगलं आहे का संघटनेला? ते बरं वाटतं का? हा विषय महत्वाचा आहे.
म्हणजे तुम्हाला वाटतं की व्यापार हा चालू व्हावा आणि तुम्हाला योग्य योग्य मोबदला मिळावा, ही शेतकऱ्याची भूमिका.
चालू व्हावं फक्त. हा हा
एक शेतकरी म्हणून तुमचं काय मत आहे?
नाही नाही, व्यापार हा चालू झाला पाहिजे. फक्त हिंदू धर्मानुसार आपल्या देशी गायला कोणी व्यापार नाही केला पाहिजे. त्याला आमचा विरोध, ठाम विरोध आहे त्या गोष्टीचा.
ओके.
आणि संघटनाने बी आक्रमक व्हावं यासाठी आमचं काय मत नाही त्याला. पण भाकड जनावर उद्या शेतात सोडली माणसं, व्यापार कोण करणार? शेतात सोडली, शेताची नासधूस करणार, शेती पिकणार नाही, अशा गोष्टी करणार आणि अशी जनावरं सोडायला लागणार शेतकऱ्याची. हा, असं होणार आहे सगळं. बसलेल्या गाया हे काय कोण करणार? संघटना येऊन देणार आहे का? नाही. मग करायचं काय ते?
सरकारने गोरक्षक लावा.
हा,
गोरक्षक लावा.
गोरक्षकांचं काय आता तुम्हाला काय म्हणजे जे गोरक्षक आहेत,
अहो गोरक्षक काय करते आता? काय काल टीव्हीला एक बातमी आली होती, त्यांनी का जनावर तिथं घेतली, दुसऱ्या बाजारात नेऊन विकली. टीव्हीला बातमी होती, आम्ही बोलतोय ना, आम्ही ऐकले ना, आम्हाला काय नाव माहीत नाही, पण ते टीव्हीलाच होतं ना, त्यांनाच माहीत आहे सगळे.
असं काही गोरक्षकांचं तुम्हाला नाव माहीत आहे का?
आम्हाला कशाला नाव, आम्ही गावात ना, आम्हाला कसं माहीत असणार?
तर ओके.
ओके. जनावरांच्या मागे न लागता त्यांनी जर चांगली जनावरं आणि देशी गाय जर घेतली तर त्यांना डायरेक्ट जन्मठेप करा, बिना हे जर कोर्टात नेता त्याला डायरेक्ट तुरुंगात नेऊन टाका. पण ह्या बाकीचं भाकड आहे, त्यांना बसलेल्या गाया हे कोण काय करणार आहे त्याला? त्याला कोण जबाबदार? आणि आता शेतकऱ्यांचा उठाव व्हायची काय वाट बघू नका. आता व्यापाऱ्यात चालले, आता शेतकऱ्याची एकदा उठाव आणि होणार. ह्या वेळे वाढले, बाजार पण झाले, म्हणजे माणसाची चलती शेतकरी थांबल्या, सगळ्या गोष्टी थांबल्या, त्याला कोण जोखमदार?
तुम्ही शेतकऱ्यांकडून तहसीलदार कचेरीला असं काय तुम्ही दिले काय प्रस्ताव की बाबा आमचा अजून जनावरं खरेदी केली जात नाहीत, आम्ही ही जनावरं काय करून, हे हा तुम्ही तहसीलदारापर्यंत तुम्ही अजून गेलेला का नाही आहे शेतकरी?
नाही दिला काय आम्हाला माहीतच नसतो ह्यातलं काय. नाही नाही, शेतकरी पण आम्हाला ह्या माहीत नसतं. आम्ही वैरण घालणे आणि खाद्य घालणे ह्यातच आमचा दिवस जातो.
आता फक्त संघटनाच ह्याच्याबद्दल आक्रमक आहेत व्यापारी, पण शेतकऱ्यांना पण एक काळजी पाहिजे की आमची जनावरं, ऐका, आमची जनावरं ही आम्ही परत विकू कुठं?
शेतकऱ्यांनी स्वतः
हा तुम्ही शासनाला प्रश्न विचारला आहे?
नाही नाही, ऐका जरा, शेतकरी जागा झाला पाहिजे, व्यापाऱ्यांचा काय दोष नाही. व्यापारी नसले तर शेतकरी काय करणार? शेतकऱ्याच पाय बांधणार ना सगळी, पाय बांधल्यागत होईल. यासाठी सरकारने पावलं उचलावी एवढंच माझं मत आहे, दुसरं काय नाही.
काय आहे? काढ तू.
नमस्कार, मी तानाजी बडेकर, पाडे केशे. आज जो कुरेशी समाजानं राज्यभर जो उठाव उठवलाय आणि ही फक्त कसा झालाय की जनतेच्या नजरेत फक्त विषय असा झालाय की हा मुस्लिम समाजाचाच धंदा आहे, असा विषय नाही. त्यामध्ये 12 बलोतेदार असून मांग, महार, चांभार, कुंभार, पत्रे लावणारा ढोर, पूर्णपणे खाटी, पूर्णपणे म्हणजे तर समाज त्याच्यावर अवलंबून आहे. आणि त्यातला घटक म्हणजे मी स्वतः तानाजी बडेकर. विषय असा आहे की मी मातंग समाजाचा असून पहिलं मांग म्हणलं की वाईट वाटायचं, पण आता ते गाणं लय जोरात गाजायला लागलं की मांग म्हणजे कॉलर टाईट. मला अजिबात थोडं सुद्धा वाईट वाटत नाही. मी मातंग समाजाचा आहे मांग म्हणून स्वतःही का नाही 2 वेळा सरपंच पद गावात माझ्या वडिलांनी माझ्या मंडळीने भोगलंय. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आज रोजी व्यापाऱ्यांची जी दुर्दशा चालली, अहो कराडला याचं इथून 5 किलोमीटरवर जर का नाही ज्याचं गाव आहे, कराडला याचं म्हणलं तर मोटरसायकलवाल्याला हात करून यायला लागतंय, खिशात 20 रुपये नाहीत. ही स्वयंभूषित गोरक्षक जे आहेत गाड्या बिड्या अडवायच्या, त्यांचा विषय कसा होतोय की त्यांनी काय करतात की समोर येत्यात, गाडी अडवत्यात, त्यांचा एन्जॉय होतोय, काय त्यासने काही इतर नाद असतील ती त्यांचे पूर्ण होत्यात. त्यांच्या मंचीला तर का नाही फाटकी चप्पल घालायची, पण येऊन शनी आम्हाला जनावर ज्यांचे व्यापारी आहे का नाही त्यांना धमकी देणे. शिवाय कसं आहे की स्वतःची मनमानी करणे, गाडी अडवणे, प्रशासन सुद्धा त्यांना साथ देतंय. प्रशासनाची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. त्या दिवशी आम्ही तिथं गेलो आमचं निवेदन द्यायला, तर पोट तिडकीनं आम्ही सगळे व्यापारी तिथं मुद्दा मांडत होतो.
तुम्ही जिल्हाधिकारी निवेदन दिलं?
तर हा दिलेलं आहे.
जिल्हाधिकारी निवेदन दिलं का?
तर तिथं गेल्यानंतर एका साहेबाने, आता मी त्यांचं नाव इथं घेणं ती योग्य बसत नाही, घ्यायचं बी नाही. शेवटी कसं आहे की त्यांचं नाव घ्यायचं माझी इच्छा बी नाही, पण त्यांनी नाही ना मला ती सांगायचं नाही, माझ्यावर प्रेशर करू नका, मला जेवढं बोलायचं आहे मी तेवढंच बोलणार.
नाही का? नाव काय, नाव काय साहेबांचं?
विषय असा आहे की त्या साहेबांनी डायरेक्ट काय सांगितलं की ज्याच्यावर गुन्हा असेल त्याने इथं उभं राहायचं नाही, त्याने बाहेर जायचं. अहो आमच्यावर खोटं गुन्हा सगळ्यांनी दाखल केल्यात, त्याचा विषय काय एक सुद्धा, अहो हजारो गुन्हा आहेत, तुम्ही फक्त लिस्ट काढा की आतापर्यंत जेवढं गुन्हा झालं तेवढं सगळं खोटं नाटं लावलेलं आहे.
आतापर्यंत किती गुन्हे दाखल आहेत?
अहो विषय असा आहे की ज्या ज्या 4 गाड्या दारात दिसते त्यात प्रत्येकावर कर्ज आहे. राहिला विषय म्हणशील तर का नाही, जनावराचं पैसे देताना आमच्याकडे पैसे नसतात, आम्हाला सावकार हुडकायला लागतोय, जेणे तेणे करून कुणाकडनं हात उसणं घ्यायला लागतंय. आमची व्यथा कोण ऐकतंय? कोण ऐकत नाही. गाडी धरणारी मस्त मध्ये कसं आहे, त्यासनी मिळाली बाटली, त्यांची चड्डी फाटली. आणि राहिला विषय कसा आहे की ती गाठली तर गाठली, नाही तर वरनं तशीच पॅन्ट गाठली, अशी त्यांची अवस्था चालली आहे. आणि त्यांचा कसा एन्जॉय म्हणून त्यांचा तो खिसे भरायचा धंदा आहे. राहिला विषय वैभव जाधव यांच्यावर आणखीन एक गुन्हा दाखल आहे बलात्काराचा. त्याला आता ऍक्ट काय आहे ते मला काय सांगता येणार नाही, इतका बी मी काय अभ्यासू नाही. पण तरी सुद्धा जर का मला एक सांगा, जर का त्या माणसावर गुन्हा दाखल आहे, जे ज्या हातात गाय माय आपली माय भन, जर का मला सांगा त्याच्या जर का म्हणजे त्याच्या नजरेतच म्हणा सरळ सरळ की जर का सुरक्षित नाही तर आपली गोमाता कशी असेल? छत्रपती शिवाजी महाराजांचं एकच वाक्य आहे, काय वाक्य आहे की गाय आय गाय बहीण आणि गोट्यातली गाय ही सुरक्षित पाहिजे. आपला महाराष्ट्र मला सांगा, स्वराज्य स्थापन केलं छत्रपती शिवाजी महाराजांना, त्यावेळेचा विचार करा. कधी आंदोलन झालं नाही, धरणे नाही, मोर्चा नाही, कुठला काहीच विषय नाही. पण आज रोजी महाराजांना सुद्धा विचार करत असतील का तर ईश्वरीय देणगी होती ती. आज रोजी माझा महाराष्ट्र ह्या माणसाने नेऊन ठेवलाय कुठं. राहिला विषय मला सांगा की गाडी 1 किलोमीटरवरनं गाडी आणताना माणसाला का नाही इतका दस्ता ह्यांचा बसतोय की गोरक्षकाचा, हिथं अडवल का तिथं अडवल. अहो मला एक सांगा, फक्त मुस्लिम समाजाचा जो धंदा नसून ह्यात 12 पगड जाती ह्यात आहेत आणि सगळ्यांचा धंदा आहे. आज रोजी म्हणशीला तर का नाही गुरुवारच्या दिवशी आमची थैली भरलेली घेऊन आम्ही घरी जायचो. आज रोजी साधा भाज्याचा पुडा नेऊ शकत नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे माणसांची. आज रोजी भूकमार उपासमार. आहो तुम्ही गोरक्षक डोळ्यानं बघितलं, महावीर गोशाळा स्वतः डोळ्यानं जाऊन बघितलं, तिथं किड्या पडलेल्या अवस्थेत जनावरं बघितली. अहो आमच्या गाडीवर गुन्हा दाखल करताय, 2च्या ऐवजी 3 भरली. शासन सुद्धा ह्याला परवानगी देत नाही. आज रोजी मी RTO office पशीच राहायला, आमच्या गावची 2 एकर जमीन गेली RTO ऑफिसला, पण तिथं तुम्हाला सांगतो की छोटा ते असो पिकअप असो त्याला परवाने देत नाहीत. मग तुमचा मुद्दा काय की गचडीनं भरली. आज तिथं मेटा खुट्टा एक होऊन जनावरं जर का तिथं पडलेल्या अवस्थेत त्यांचा उपचार सुद्धा होत नाही. आज ते आमचा बॅनर बघा, त्या बॅनरवरती जनावरांची सत्यप्रत आहे, दुसऱ्याचं चोरून लावलेला बॅनर नाही. आम्ही तिथं पाहणी केली, पाहणी केली असता तिथं जनावरांची अशी अवस्था आहे की तुम्ही त्या ह्याच्या बॅनरवर बघा. विषय असा आहे की जनावरं जिथं पडल्यात तिथं हाय अशी चिखलात, गुडघाभर चिखलात. मला सांगा की स्वतःला गोरक्षक म्हणतात.
जरा मागं सरा, मागं सरा, जरा बॅनर बघून जरा मागं सरा.
नमस्कार.
आता तुम्हाला दुधाचे दर परवडत आहेत का? आता ह्या जर गाया बघितल्या, दुधाचा दर जर परवडत नसेल तर तुम्ही ह्यांचं संगोपन कसं करताय?
दुधाचे दर सध्या परवडतच नाही ती आणि भाकड जनावर आता बाजार बंद असल्यामुळं आम्हाला त्याचा अतिरिक्त जादा खर्च होतो आहे. एक तर त्याचा शासनाने त्याचा काहीतरी निर्णय लावावे, म्हणजे त्याचा खर्च जादा आम्हाला हे होतो आहे दुधाला दर नसल्यामुळं, आणि शासनाने त्याच्यावर काहीतरी निर्णय लवकरात लवकर घ्यावा. आमच्यात आता भाकड जनावर 4 आहेत, तर आता बाजार बंद असल्यामुळं आम्हाला ते फुकट सांभाळायला लागते, ती त्याचा खर्च अंगावर पडतो. एक तर दुधाला दर नाहीच मुळात.
आता जर दुधाचा दर नसेल आणि एखादं जनावर तुम्हाला म्हणजे संगोपन करायला जर खर्च येत असेल आणि तुम्हाला जर ते विक्री करायचं असेल ते तर तुम्ही कुठं करणार?
आता बाजार बंद असल्यावर पर्यायच नाही त्याला. बाजार ह्यासाठी चालू झालं पाहिजे, शासनाने काहीतरी ह्याच्यावर निर्णय घेतलाच पाहिजे.
म्हणजे बाजार जेव्हा चालू व्हावा असं तुमचं मत आहे, ठाम मत?
हो, बाजार चालू व्हावा आणि ह्याच्यावर काहीतरी ह्याला तोडगा काहीतरी शासनाने काढावा.
भाकड जनावरांचं तुम्ही कसं करता?
आम्ही तर भाकड जनावर काय आता बाजारात नेल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
आणि भाकड जनावरांचा आता सध्या बाजार बंद आहे.
बाजार बंद आहे, त्याच्यामुळं आता खाद्य वैरण घालायला आम्हाला ते परवडन झालं आहे.
एका जनावराला खर्च किती आहे?
जनावराला खर्च आता काय खाद्य वैरण दोन्ही मिळून म्हटलं तर दिवसाला 100-150 रुपये तरी येतोच.
येतो.
हो,
एक जनावर किती लिटर दूध देतं?
काय 15, 16, 18 लिटरपर्यंत.
18 लिटर.
हो,
आणि हे जर परवडत नसेल तर मग तुम्हाला जनावर विक्री करणे करावंच लागते.
नाही नाही परवडत. हो, फेरबदल करायला लागते.
अच्छा.
आता भाकड जनावर त्यातले काय तीन काढून त्यात एकच दुसरं नवीन घ्यायचं म्हटलं तर एकच येतं दुधाचं. ते पण सगळं लागलं तर बरं, नाही तर मग काय अवघडच आहे.
हा, म्हणजे तुमचं असं मत आहे की भाकड जनावर आणि काहीतरी खरेदी विक्री व्यवहार असेल तर चालू व्हावा.
हो, चालू व्हावा, चालू व्हावा आणि आपलं वेळच्या वेळेत आम्हाला पण त्याचा हे होईल, फायदा होईल त्याचा सगळ्या शेतकऱ्यांनी.
आता ह्या जनावरी खरेदी विक्री व्यवहारामध्ये जे शासनानं बंदी आणलेली आहे याकडं तुम्ही व्यावहारिकदृष्ट्या बघता की धार्मिकदृष्ट्या बघता?
धार्मिकदृष्ट्या म्हटलं तर आता कसं ठेवून तरी काय करणार असं होतं ना. जनावर जी भाकड जनावर आहे ते ठेवून आता ते आम्ही तर काय करणार आहे त्याचं.
म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या बघता.
हो.
ओके.